आम्ही बहिष्कार करू मतदानावर आणि एक आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही पुढाऱ्यांना गावबंदी करू. कोणत्याही पक्षाचा पुढारी भुसावळ तालुक्यात तरी त्याला एका पण गावात घुसू दिला जाणार नाही. गावात विचार करून यावं लागेल त्यांना की त्यांची काय परिस्थिती होईल.
भुसावळ तालुक्यात दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर करून तीन महिने होऊन देखील दुष्काळ निधी शेतकऱ्यांना मिळाला नाही. पीक विम्याची भरपाई देखील अद्याप प्रलंबित असल्याने भुसावळ तालुक्यातील शेतकरी हे आक्रमक झाले असून शेतकऱ्यांनी भुसावळ तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. सत्ताधारी विरोधात असताना त्यांना शेतकऱ्यांचा कळवळा येतो, मात्र सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांकडे मात्र दुर्लक्ष केले जात असून शेतकऱ्यांचा केवळ मतांसाठी वापर केला जात असल्याचा आरोप करत राजकीय पुढाऱ्यांना शेतकऱ्यांनी यापुढे गावबंदी करणार असल्याचा इशारा दिला आहे. Bureau report, Mahanews nineteen.
दुष्काळ जे झालेल्या पीक विम्याची तसेच दुष्काळाची रक्कम आजपर्यंत भेटलेली नाही. आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब जेव्हा त्यांची सत्ता ना होती तेव्हा ते दोन हजार तेरामध्ये म्हणत होते की कापसाला बाजारभाव मिळाले पाहिजे, शेतकऱ्यांचा त्यांना तेव्हा कळवळा येत होता. परंतु आज त्यांचं सरकार आहे, पण आज शेतकऱ्यांचा विचार करत नाही का ते? त्यांनी शेतकऱ्याचा विचार करायला पाहिजे. त्यांचं फक्त एकच राजकारण चालू आहे, कोणता कोणत्या पक्षातले व्यक्ती आपल्या पक्षात आले पाहिजे, म्हणजे विरोधी पक्षावाले बी बोलता नाही आहे शेतकऱ्यांबद्दल आणि सत्तेवाले बी बोलता नाही. मग शेतकऱ्यांना करायचं काय? आज शेतकऱ्याची मुलगी लग्नासारखी आहे, आज त्याच्याजवळ पैसे नाही, आज त्याचा जो समजून घ्या दुष्काळामुळे जो एक दोन क्विंटल कापूस पडला आहे शेता घरामध्ये तो पण विकत नाही ना, शेतकरी काय करणार? याचा खूप मोठा परिणाम सरकारवर बी आणि राजकीय पुढारी दुसरे जे पक्षावाले त्यांच्यावर पण होणार आहे.